आरोग्य म्हणजे खरं काय? आरोग्याची व्याख्या काय होऊ शकते?
जागतिक आरोग्य संघटनेनं आरोग्याची जी व्याख्या सांगितली आहे त्याच्यामध्ये सांगितलं की health is a physical, mental, social and spiritual well-being and not merely an absence of disease or infirmity. म्हणजे आपल्याला कोणतंही शारीरिक व्यंग नाही आहे, व्याधी नाही आहे किंवा आजार नाही आहे म्हणजे आपण निरोगी आहोत असा त्याचा अर्थ होत नाही. कारण स्वास्थ्य हे एका आईसबर्गसारखं असतं, हिमनगासारखं. जसं हिमनगाचा वरचा थोडासा भाग फक्त दर्शनीय असतो, पण त्याचा खूप मोठा भाग हा पाण्याच्या खाली असतो आणि त्या हिमनगाचा प्रवास हा पाण्याच्या खालच्या भागाचा प्रवास ज्या दिशेने असेल त्याच दिशेने होत असतो, म्हणजे त्याचा इफेक्ट त्याच्यावर जास्त होत असतो. तर आपल्याला सुद्धा आज बाहेर जे दिसतंय, म्हणजे मेडिकल रिपोर्ट्समध्ये जे दिसतंय किंवा बाहेर शरीरामध्ये आपल्याला जे जाणवतंय, हे फक्त ते हिमनगाचं वरचं टोक आहे. पण आतला जो खूप मोठा हिस्सा आहे हा आपल्याला लक्षातच येत नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं स्वास्थ्य म्हणजे काय आहे, तर त्याच्यामध्ये चारही गोष्टी ह्या निरोगी असल्या पाहिजेत. जसं की शारीरिक स्वास्थ्य पण आपलं चांगलं असलं पाहिजे, म्हणजे आपलं शरीर जे 8 वेगवेगळ्या अवयव संस्थांनी बनलेलं आहे, ह्या सगळ्या संस्थांचं काम एकमेकांच्या सहयोगाने सुचारू रूपाने चालत असलं पाहिजे. त्याचबरोबर आपलं मानसिक स्वास्थ्य पण चांगलं पाहिजे, सामाजिक स्वास्थ्य सुद्धा चांगलं पाहिजे आणि आध्यात्मिक स्वास्थ्य सुद्धा चांगलं पाहिजे. जेव्हा हे चारही पाय समान असतील तेव्हाच आपण खरं तर एक बॅलन्स्ड healthy लाईफ जगू शकतो.
जनरली पाहतो की जास्तीत जास्त फोकस हा physical health वर असतो लोकांचा. मग physical health जर एकदम हेल्दी ठेवायचं असेल शरीराला, तर हे बाकीचे तिन्ही ॲस्पेक्ट्स पण बघायला हवेत.
हो, कारण की जसं की health म्हटलंय ना, तर health या शब्दामध्येच त्याचा अर्थ काय आहे, हील प्लस दाय, म्हणजे स्वतः स्वतःला हील करा. आपण फक्त शारीरिक आरोग्याचा जर विचार केला तर शारीरिक आरोग्यासाठी आपण खरं तर फार बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून आहोत. म्हणजे बाहेरून घेत असलेला आहार किंवा आपली बाह्य दिनचर्या आहे किंवा बाहेरचा औषधोपचार या गोष्टींवर आपण जास्त अवलंबून आहोत. परंतु हीलिंग म्हणजे स्वतःला बरं करण्याची जी प्रक्रिया आहे ती बाहेरून नाही तर आतून होत असते. आणि म्हणून आपल्या आतमध्ये जे चालतं, विचारांची प्रक्रिया असेल, भावना असतील, आपल्या आतमध्ये असणारे स्वभाव, संस्कार, वृत्ती असेल, याचा सुद्धा आपल्या आरोग्यावर जो परिणाम होत आहे त्याला सुद्धा आपल्याला खरं तर जास्त चांगल्या प्रकारे ट्रीट करणं आवश्यक आहे.
म्हणजे जे आपण एक्सरसाइज करतो किंवा योगासन, प्राणायाम, वॉक, जिममध्ये जाणं, हे थोड्या प्रमाणात ठीक आहे, म्हणजे ते करायलाच हवं, पण सगळं काही आतमधून होत आहे. जसं तुम्ही म्हटलं की जसे विचार आहेत, जशी वृत्ती आहे, त्यानुसारच पूर्ण इफेक्ट होतोय.
हो, कारण की बाहेरून आपण जो आहार घेतो किंवा व्यायाम करतो तो सुद्धा आपण कुठल्या प्रकारचा व्यायाम करणार आहे किंवा आपण कुठल्या प्रकारचा आहार घेतोय हे सुद्धा आपल्या मानसिकतेवरच अवलंबून असतं.
ओके.
त्यामुळे बघा, तुम्ही ज्या दिवशी तुमचा मूड ठीक नसतो त्या दिवशी तुम्हाला रेग्युलर डाएट घेण्याची इच्छा होत नाही किंवा तुम्हाला त्या दिवशी जिममध्ये पण जायला नको असं वाटतं किंवा आज राहू दे एक्सरसाइज करायचं असं वाटतं.
बरोबर. डल फील वाटतं थोडक्यात, कशामध्येच इंटरेस्ट येत नाही.
हा म्हणजे तुमची दिनचर्या जर तुम्हाला योग्य ठेवायची असेल तर त्यासाठी तुम्हाला तुमची मानसिकता आधी ठीक ठेवावी लागते.
ओके.
आणि म्हणून हील थायसेल्फ म्हणजे स्वतः स्वतःला हील करा. बाहेरून तुम्हाला कुणी ठीक करणार नाही आहे. मग स्वतः स्वतःला हील करा म्हणजे कशाला हील करा, तर आतले तुम्ही जे विचार आहेत, भावना आहेत, त्याला पहिल्यांदा ठीक करा, तर तुम्ही शरीराने पण ठीक होणार आहात.
म्हणजे पहिला इंटरनल प्रोसेस करावी लागेल, आतनं स्वतःला क्लीन करावं लागेल असं म्हणता येईल.
हो, म्हणून आयुर्वेदामध्ये एका ठिकाणी असं सांगितलंय की खरं आरोग्य कशाला म्हणता येईल, तर स्वतःच्या शरीराला विसरणं म्हणजे निरोगी राहणं.
मेंटली. Okay, very nice डेफिनेशन.
कारण बघा, जेव्हा तुम्ही निरोगी असता तेव्हा तुम्हाला शरीराच्या कुठल्याही अवयवाची जाणीव नसते, म्हणजे त्याच्याकडे तुमचं लक्ष जाणीवपूर्वक जात नाही.
Okay.
पण तेच एखाद्या दिवशी तुमचा पाय दुखतोय तर त्या दिवशी आवर्जून लक्ष पायाकडे जातं.
बरोबर.
किंवा आपण हसत हसत म्हणतो ना कधी कधी, एखादा म्हणाला की माझं डोकं दुखतंय तर आपण म्हणतो ना त्याला, ओ हा, म्हणजे शरीराच्या अवयवाची जाणीव होणं म्हणजे रोग आहे किंवा आजार आहे.
तुला डोकं आहे का? <laughs> ओके.
आणि जेव्हा ते व्यवस्थित काम करत असतात तेव्हा आपल्याला त्याची जाणीवच राहत नाही. तर हे पण एक लक्षण आहे निरोगी असण्याचं.
बरोबर. आणि समजा जसं तुम्ही म्हटलं की शरीराची जाणीवच नाही होणं, पण कंटिन्युअस बॉडीमध्ये पेन आहे, कोणाला काही आजार आहे, तरी देखील ही फिलिंग आणू शकतो? जसं तुम्ही आध्यात्मिक पर्सनॅलिटी आहात म्हणून मी विचारलं.
हा हिलिंगमधला एक खूप महत्त्वाचा भाग आहे की जेव्हा आपण निरोगी असतो तेव्हा आपल्याला शरीराची जाणीव नसते. तसं जेव्हा आपण आजारी पडतो, आपल्याला काही रोग होतो, तेव्हा आपण जेव्हा मेडिटेशनच्या माध्यमातून, राजयोगाच्या माध्यमातून हा अभ्यास करतो शरीरापासून स्वतःला डिटॅच करण्याचा, शरीराला एक साक्षी दृष्टीनं बघण्याचा, तेव्हा ऑटोमॅटिक हा अनेकांचा अनुभव आहे की बघा तुम्ही प्रयोग करून कधी गुडघा दुखतो कुणाचा, तर त्या गुडघ्यापासून साक्षी होऊन तुम्ही कंटिन्युअस त्याला बघा, तर त्या गुडघ्यातले तुमचे जे वेदना आहेत, जसं आता आपण हे शरीर म्हणजे मी आहे या स्मृतीमध्ये असतो, परंतु हे शरीर एक वेगळं मशीन आहे आणि मी या शरीरापासून एक वेगळी एनर्जी आहे आणि मी या शरीराला बघत आहे.
ओके. साक्षी होऊन बघा म्हणजे नेमकं काय?
एक असा अभ्यास तुम्ही जेव्हा करून बघता तेव्हा ऑटोमॅटिक त्या शरीरातल्या वेदना कमी होत असलेल्या तुम्हाला जाणवतील.
म्हणजे जेव्हा जसं आपण एखादी मूवी किंवा एखादा ड्रामा साक्षी होऊन बघतो, म्हणजे बघत असतो, त्यामध्ये आपण इन्व्हॉल्व्ह होत नाही.
हां, जसं थर्ड Person आपण बनून त्या गोष्टीला बघतो.
Exactly that. Yes, right, okay. म्हणजे आत्ता तुम्ही जे म्हटलं की हील your self, ही खरी आरोग्याची डेफिनेशन आहे.
हो, स्वतः स्वतःला हील करणं.
ओके.
आणि महत्त्वाचं म्हणजे जे मी म्हणाले की चारही अस्पेक्ट जे healthचे आहेत त्या चारीलाही चांगलं ठेवणं म्हणजे खरं स्वास्थ्य, फक्त physical health नाही.
ओके.